Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तर आज आपण कांद्याच्या पातीची रेसिपी करणार आहोत, कांद्याच्या पातीची भाजी. तर कांदा पात अगदी पौष्टिक असतो खाण्यासाठी, तर त्यासाठी मी ही मसुराची डाळ घालून अशी रेसिपी करणार आहे, चटपटीत मसालेदार. चला तर बघूया. आज आपण कांद्याच्या पातीची रेसिपी करणार आहोत. ही अशी कांद्याची पात असते. मी हिला चांगले स्वच्छ करून सोलून, कांदे असे असतात ते पूर्ण सोलून काढायचे आणि कट करून छान धुवून ठेवली आहे मी 3-4 पाण्याने, कारण कांद्याच्या पातीला सुद्धा औषध मारतात बऱ्याचपैकी, त्याच्यामुळे चांगली ही स्वच्छ धुवूनच घ्यायची आणि बारीक चिरून घेतलेली आहे मी, अगदी खूप पण बारीक नाही, साधारण अशी करून घ्यायची. 3-4 पाण्याने धुवून घेतलेली आहे मी आणि चांगली निथळून घ्यायची, कारण ह्या कांद्याच्या पातीत सुद्धा ऑलरेडी पाण्याचा अंश असतो. जर आपण ती चांगली निथळली नाही तर मग अगदी पाणी पाणी होतं, त्याच्यामुळे धुवून चांगली निथळून घ्यायची पूर्ण आणि असे कांदे कांदे बाजूला काढायचे आणि हेच कांद्याची फोडणी तयार करायची. हेच कांदे बारीक चिरून हेच कांदे वापरायचे, पातीचेच कांदे. तर मी इथे पातीचेच कांदे वापरलेले आहेत, हे असे चिरून घेतलेले आहेत सोलून, हे असे कांदे. तर चला तर आपण भाजीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण तेल घालूया फोडणीसाठी. एक पळी तेल घातलेला आहे मी, जो आपला तेलाचा चमचा असतो तो. आता तेल छान तापून द्यायचं. आता तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण फोडणी करून घेऊया. सर्वप्रथम आपण मोहरी घालूया, अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तर मस्त तडतडू द्यायची. जिरे घालूया 1 चमचा, हिंग घालूया चिमूटभर. आता हा कांदा पातीचा आपण कापून ठेवला होता तो घालूया. मी साधारण 5-7 पातीचे कांदे वापरलेले आहेत, छोटे छोटे असतात ते कोवळे. आता हे छान परतून घेऊया आपण. अगदी झटकीपट होते, काही वेळ लागत नाही या भाजीला.
कमी वेळामध्ये होणारी भाजी आहे अगदी कांद्याची पात. हिरवी हिरवी कांद्याची पात हलकी, सुगंधी आणि झटपट होते. ताज्या हिरव्या भाजीत मस्त खमंग अशी मस्त चांगला हिरव्या पातीचा सुगंध, मधुर साधे मसाले आणि मऊसर टेक्स्चर, त्यामुळे ही भाजी रोजच्या जेवणासाठी अगदी परफेक्ट आहे. कांद्याच्या पातीमध्ये भरपूर जीवनसत्व असतात, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे ती आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यामुळे ही अशी आपण कांद्याची पात मार्केटमध्ये दिसली तर छान कवळी कवळी बघून आणायचीच आणि अशी मस्त त्याची भाजी बनवायची, कारण कसं जास्त वेळ लागत नाही आणि खाण्यासाठी अगदी ही पौष्टिक आहे भाजी. आता आपण जो ठेचा करून ठेवला होता तो घालूया. हिरवी मिरची आणि लसूण, मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतल्या होत्या आणि लसूण गावरान वापरलेला आहे मी इथे. हा सुद्धा छान आपण त्याचा कच्चेपणा दूर करायचा आहे. हिरवी मिरची आणि लसणाचा मस्त परतून घेऊया. आता मस्त आपण आलं आणि लसूण आणि हिरवी मिरची छान आपण परतून परतून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया. हळद घालूया अर्धा चमचा, धना पावडर घालूया 1 चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर घालूया आणि आपण इथे काश्मीरी चिली पावडर कलरसाठी वापरतोय 1 चमचा. आता परत एकदा छान आपण मिक्स करून घेऊया. आपण काश्मीरी मिरची पावडर फक्त आपण कलरसाठी वापरलेली आहे, तिखटासाठी आपण हिरवी मिरची वापरलेली आहे. आता ह्यामध्ये आपण मसुराची डाळ ही भिजत घातली होती 2 ते 3 तास आणि ती घालणार आहोत.
चांगली परतून घेऊया. बघू शकता तुम्ही, अगदी मस्त सुगंध सुटलेला आहे मसाल्यांचा. आता चवीनुसार मीठ घालूया. परत एकदा मिक्स करूया. आता ह्यामध्ये आपण जी कापून धुवून ठेवलेली कांद्याची पात आहे ती घालूया. परत एकदा मिक्स करूया. अगदी झटकीपट होते ही भाजी, काही वेळ लागत नाही, अगदी वाफेवरच शिजते. तुम्हाला पीठ पेरून करायची असेल बेसन पीठ तरी चालतं, पीठ पेरूनही होते ही भाजी छान. मी आज ही डाळीची करून दाखवलेली आहे. मसूर डाळीची पण सुंदर होते. मूग डाळही घालू शकता, हरभऱ्याची डाळही घालून करू शकता, दाण्याचा कुटही घालून करू शकता, असे बरेच प्रकार आहेत. पण आता थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे मी ही अशी मसूर डाळ घालून करते. अगदी चपाती बरोबर भाकरी बरोबर अगदी सुंदर लागते ही भाजी. आपण गरम मसाला घालूया अर्धा चमचा. परत एकदा मिक्स करूया. आणि गॅस लो टू मीडियमच ठेवायचा आहे, खूप फास्ट नाही करायचा आहे. आणि आता झाकण ठेवून आपण मस्त वाफ देऊया 2 ते 3 मिनिटं आणि शिजून घेऊया. आता मस्त 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. आपण भाजी चांगली वाफवून घेतलेली आहे, मस्त वाफवून घेतलेली आहे भाजी आपण बघू शकता. आणि मी एकदा तिला हलवून घेतली होती मध्ये. आता तुम्ही बघू शकता कशी मस्त झालेली आहे भाजी आपली.
पूर्ण शिजलेली आहे कांद्याची पात आणि डाळही. आणि ही मसुराची डाळ पटकन शिजते, त्याच्यामुळे हीच डाळ मी वापरलेली आहे. थंडीच्या दिवसात मसूर हा उष्ण असतो, त्याच्यामुळे मी मसूरच वापरलेला आहे. तर अशा प्रकारे आपली ही भाजी झालेली आहे. पूर्ण पाणी तुम्ही बघू शकता, पूर्ण पाणी ड्राय करून घेतलेलं आहे. अगदी वाफेवरच शिजवलेली आहे भाजी आणि आपली भाजी झालेली आहे तयार. अगदी सुगंध मस्त सुटलेला आहे घरभर. तर चला तर आता आपण काढून घेऊया. तर आज मी अशा प्रकारे कांद्याच्या पातीची अगदी मस्त ताज्या हिरव्या पातीचा मधुर सुगंध, साधे मसाले आणि मऊसर टेक्स्चर यामुळे ही भाजी अगदी रोजच्या जेवणातील परफेक्ट आहे. त्यासाठी मी फोडणीत लाल तिखट अगदी मस्त जिरी मोहरीचा तडका दिलेला आहे हिंगाचा, आणि त्यामध्ये मस्त पातीचा कांदा, हिंग, हळद, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा, शिवाय धनाजिरा पावडर आणि गरम मसाल्याची मस्त फोडणी घालून अगदी मसालेदार अशी कांद्याची पात करून दाखवलेली आहे. अगदी पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाल्ल्यास तिची चव अधिक खुलून येते. कमी साहित्य, कमी वेळ आणि भरपूर स्वाद अशी ही कांद्याची पात सर्वांनाच आवडणारी साधी आणि पौष्टिक घरगुती भाजी आहे. यामध्ये जीवनसत्वे भरपूर असतात, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे ही आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे मी ही भाजी छान करून दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा छान छान. तुम्ही सुद्धा अशीच कांद्याची भाजी करता का? करत असेल तर मला कमेंट करून सांगा. परत भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत बाय.